आताचे जे मातब्बर जे म्हणतात, गेल्या 40 वर्षापासून त्यांनी या संगमेश्वरामध्ये प्रतिनिधित्व केलेले, या व्यक्तींच्या साठी आम्ही जे जे सर्व बघितलं की गेल्या 8 वर्षामध्ये महानगरपालिकेत गेल्यानंतर विकास कामं तर केलीच, परंतु ह्या विकास काम करत असताना आम्हाला कुठंतरी आढळलं की हा विकास तर एकाच बाजूला राहिला, परंतु या विकास पुरुषांनी स्वतःचा विकास करून घेतलेला आहे. आणि तो विकास करत असताना बघितलं तर पराकोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे. नाही.
तुम्ही त्यांच्यावर थेट आरोप करत आहात का भ्रष्टाचाराचा?
हो, आम्ही आरोप करण्यापेक्षा आम्ही त्याचे पुरावे मालेगाव महानगरपालिकेच्या आयुक्तालाही दिले. ज्यावेळेस आम्ही मालेगाव महानगरपालिकेच्या आयुक्ताला जेव्हा दिले तर आयुक्तांनी ती कारवाई केली पाहिजे होती. 2019ला आम्ही दिले आणि 20ला कोरोना लागला, 21ला कोरोना लागला आणि 22ला कार्यकाल संपला. त्या 3 वर्षामध्ये आम्ही आयुक्ताचे 3 आयुक्त बदलून गेले. त्या 3 आयुक्तांनी एकानेही त्यांच्यावर कारवाई केली नाही. कारवाई का केली नाही याचा हा प्रश्न निर्माण झाला की त्याच्यावर स्थानिक मंत्रीचा त्यांच्यावर दबाव होता, त्यांच्यामुळे त्यांनी त्यांच्यावर कारवाई होऊ दिली नाही. आणि भ्रष्टाचार काय होता याच्यावर जर विचार केला तर अनेक भ्रष्टाचाराचे प्रकरण आहेत. कुठून सुरुवात करावी आणि कुठं संपवावं हा मला प्रश्न पडलेला आहे.
ढोबळ काही उदाहरण.
तर याच्यामध्ये अनेक भ्रष्टाचाराचे प्रकरण आहेत. आम्ही विकास करत असताना बघितलं, जो मातब्बर या संगमेश्वराचा पुढारी यांच्या स्वतःच्या मुलाच्या नावावर त्यांनी स्वतः 350 कोटी रुपयाचे कामं घेतलेली आहेत आणि मुलगा कॉन्ट्रॅक्टर आणि वडील नगरसेवक, त्यांनी मालेगाव महानगरपालिकेचा 350 कोटी रुपयाचा निधी त्यांच्या स्वतःच्या कंस्ट्रक्शनवर दिला. बरं, त्याच्यानंतर अजून खोलात शिरलो तर आम्ही लेखा विभागाकडनं त्यांची बिलं घेतली आणि त्या बिलामध्ये आम्हाला असं आढळलं की सरळ सरळ 30 कोटी रुपयाचे कामं स्वतःच्या मुलाला, स्वतःच्या म्हणजे नगरसेवकांनीच मुलाला 30 कोटीचे कामं दिले. मग हे किती गंभीर प्रकरण आहे.
बरं, प्रभागामध्ये असं ऐकण्यात आलंय की कुठलाही प्रॉब्लेम असो, म्हणजे तो लाईट बंद पडण्याचा असो किंवा इतर कुठलाही प्रॉब्लेम असो, तर त्या विशिष्ट व्यक्तीचे मुलं त्या गोष्टीसाठी धावून येतात, असं लोकांमध्ये एक मत आहे. त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
या बाबतीत तर आम्हाला थोडंसं शंकाच आहे की 8 वर्षामध्ये आम्ही बघितलं 2008 पासून संगमेश्वर भागातील स्वतःचं कंस्ट्रक्शन असल्यावर आम्ही माळीनगर येथे एक पाईपलाईनचं काम दिलेलं होतं. दीपाली विवेक वारुळे यांच्या यादी अन्वये 100 मीटरची पाईपलाईन टाकायची होती. तिथं पाणी येत नव्हतं. ती पाईपलाईन 4 इंच होती, त्यांची इच्छा होती 6 इंच करून द्या. आम्ही त्याच्यासाठी निधी दिला.
आज पावे ते 8 वर्ष होऊन गेले, त्यांनी तो पाईप बदलला नाही. पाईप न बदलल्यामुळे त्या रस्त्याचं काम झालेलं नाही माळीनगर येथील. तर जेव्हा आम्ही ते बघितलं तर स्वतः त्यांचा कॉन्ट्रॅक्ट येतो, उन्नती कंस्ट्रक्शनच्या माध्यमातून त्यांनी कामं घेतलेली आहेत पाईपलाईनीची. संगमेश्वरातील मेंटेनन्सचे कामं तेच करतात. म्हणजे पाण्याचं जर नियोजन म्हटलं, पाणी केव्हा सोडायचं, पाणी केव्हा येणार, त्याच्यानंतर पाण्याची पाईपलाईन जर ना दुरुस्त करायची राहिली तर मोठ्या प्रमाणात त्याचे जे वॉल आहेत ते सोडले तर त्याचा फोर्सनी ते पाईप सर्व लिकेज होऊन जातात आणि पुन्हा रिपेरिंगचा ठेका काढायचा. म्हणजे कुठंतरी पाण्याच्या बाबतीत असं आहे, इलेक्ट्रिकच्या बाबतीत त्यांचेच जवळचे जे मित्र आहेत त्यांनाच त्यांनी लाईटाचा बी कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. तर पाण्याचा म्हणा, विजेचा म्हणा, स्वतःच जर काम करणारे राहिले तर तेच ठरवतात की कुठं लाईट लावायचा. म्हणजे महानगरपालिकेमध्ये विकासासाठी जो नगरसेवक जातोय तो विकासासाठी जेव्हा तिकडे तक्रार दिली जाते तर तक्रारींचा ठेकेदार रिपेरिंग करणारा तोच ठरवतो की हे कोणत्या नगरसेवकाच्या माध्यमातून तक्रार आलेली. मग त्या तक्रारदाराला विचारतात का हो तुम्ही आम्हाला तक्रार का दिली नाही. म्हणजे कुठंतरी दीपाली वावळेला जर तक्रार मिळाली तर तक्रार महानगरपालिकेकडे केली जाते. महानगरपालिका ठरवते, ठेकेदाराला सांगते की जा तिथे जाऊन तुम्ही पाईपलाईन दुरुस्त करा, तिथलं लाईट दुरुस्त करा. मग त्या तक्रारदारवाल्याला हेच सांगतात की आपल्याकडनं तक्रार आली नाही, विलंब करा. मग 8 दिवस तिथे विलंब झाला का या नगरसेवकाच्या माध्यमातून ते काम होत नाही आणि मग नंतर त्यांच्याकडे एक फोन गेला का ते काम लगेच होतं. या सर्व विलुप्त्या गेल्या 40 वर्षापासून चालू आहे. या प्रभागातील अनेक नगरसेवक होऊन गेले, परंतु मी पूर्ण जेव्हा ही सर्व स्थिती बघितली प्रभागामध्ये तर हे सर्व छक्के पंजे खेळणारे नगरसेवकांचे आत्तापर्यंत आम्ही हे पाहत आलो, तरी आम्ही जनतेपर्यंत हे सर्व पोहोचवलं की स्वतः कामं करायचे आणि जनतेला दाखवायचं की बुवा आम्ही हक्काचे आहोत आणि स्वतःचा फायद्यासाठी हे सर्व कामं करतात. त्याच्यामुळे इथं काही नगरसेवक पद नाही आहे, हे फक्त स्वतःचा आपण एखादा व्यवसाय घेऊन बसतो का की सकाळी उठतो, जसं माझा एक व्यवसाय आहे भाजीपाल्याचा, आडतचा, मी सकाळी उठतो, 5 वाजता जातो मार्केटमध्ये, भाजीपाला विकतो आणि त्याच्यातनं माझा उदरनिर्वाह होतो, हे माझा व्यवसाय आहे. आणि त्या व्यवसाय झाल्यानंतर मी 11 ते रात्री 8 पर्यंत समाजसेवा करतो, हा माझा जॉब झाला. परंतु यांचा जॉब काय आहे, सकाळी उठायचं, महानगरपालिकेत जायचं आणि तिथं कोणता कॉन्ट्रॅक्ट निघतो, ठेका निघतो, हे काम करायचं. माझा तो काही व्यवसाय नाही आहे. जनतेला मी काय असे प्रलोभन देऊन निवडून तर नाही येऊ शकत, परंतु जनता सुज्ञ आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जनता निश्चितच विचार करेल की प्रभागामध्ये काम करणारा कोण आहे आणि महानगरपालिकेमध्ये कमवणारा कोण आहे. आम्हाला महानगरपालिकेत कमवायला जायचं नाही, 8 वर्षे आम्ही कमवलो नाही तर आता काय कमवणार.
बरं, त्यांच्यासोबत जे अन्य उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल काय सांगता येईल?
ठीक आहे ना, एका तासामध्ये कोणी जर शिवसैनिक होत असेल त्याच्याबद्दल आम्ही काय बोलावं? पूर्ण शिवसैनिकांना कळतंय. मी विकासाने जनतेसमोर गेलेलो आहे आणि पुन्हा विकासासाठी जनतेसमोर जाणार आहोत. माझी जी विचारधारा आहे की माझं संगमेश्वर कसं सुंदर होणार, मी या संगमेश्वराचा भूमिपुत्र असल्या कारणाने मी या संगमेश्वराचा एक नागरिक आहे आणि संगमेश्वराचा नागरिक कसा संगमेश्वराची तळमळ राहणार आहे. मी मागची निवडणूक माझ्या पॅनलमध्येच होती ती, परंतु मी जनतेसाठी दोन गोष्टी आहेत आज जनतेसमोर सांगायला मला काहीच, मीडियासमोर सांगायला काहीच खंत वाटत नाही. मी ना नॉनव्हेज दिलं ना मदिरा दिली, कारण की माझं विजन आहे की कोणत्याही महिलेचा, जी महिला आहे ती माझ्या प्रभागातील आहे, ती माझी आई बहीणच आहे. त्या मुलांना जर मी व्यसनाधीन करल आणि उद्या तिचा जर कुंकू उजळला तर त्याचं पाप मी घेऊन माझ्या संगमेश्वराचं पाप मी कधीच ते फेडणार नाही, कारण की ते पाप मी घेऊन कुठं जाऊ. त्याच्यामुळं माझी निवडणूक जनतेच्या विकासासाठी नाहीये, तर त्या मातेचा कुंकू अबाधित ठेवण्यासाठी मी संगमेश्वरचं प्रतिनिधित्व करतोय, ना की मी कोणाला मदिरा पान करायला घेऊन जाईल आणि मला प्रलोभन देऊन मी माझं मतदान विकत घेईल. त्याच्यामुळे जनता ठरवणार आहे की येणाऱ्या काळामध्ये कोणता सुज्ञ नगरसेवक आहे.